नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात फलटणला घडलेल्या एका अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटनेची. दोन दिवसापूर्वी म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी फलटणला एका तरुण महिला डॉक्टरने आपला स्वतःचा जीव घेतला. एका प्रसिद्ध हॉटेलच्या खोलीमध्ये तिने स्वतःला गळफास लावून घेतला. या घटनेने फलटणला तर धक्का बसलाच, पण महाराष्ट्रातली सडलेली पोलीस यंत्रणा, सरकारी यंत्रणा आणि नापास झालेलं गृह खातं यांच्यावरही प्रकाश झोत पडला. काय आहे ही घटना हे समजून घेऊया, कारण या देशामध्ये दर मिनिटाला गुन्हा घडत असतो. कधी तो बलात्कार असतो, कधी खून असतो, कधी माणसं स्वतःचा जीव घेतात, आत्महत्या करतात, जे अत्यंत अयोग्य आहे. पण त्यापाठी सामाजिक राजकीय परिस्थिती असते आणि ती आपल्याला विचारात घ्यायला हवी. त्यामुळे फलटणला उपजिल्हाधिकारी रुग्णालयात काम करणाऱ्या या तरुण डॉ तरुण महिला डॉक्टरवर, महिला हे विशेष आहे लक्षात घ्या, तरुण महिला डॉक्टरवर कसला दबाव होता हा शोध आपल्याला घ्यावा लागणार आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या महिला डॉक्टरने आत्महत्या केली. तिने आपलं शेवटचं पत्रही लिहून ठेवलं नाही, तळ हातावर आपलं काय म्हणणं आहे लिहून ठेवलं आणि यामध्ये त्याने पोलीस अधिकारी, पोलीस सब इन्स्पेक्टर गोपाळ बद गोपाळ बदने गोपाळ बदने नाव लक्षात ठेवा, यांचं नाव घेतलं. त्यांनी आपल्यावर चार वेळा बलात्कार केला असा गंभीर आरोप तिने केलेला आहे. याशिवाय प्रशांत बनकर यांनी आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला असाही आरोप तिने केलेला आहे. तिने संशय व्यक्त केलेला आहे माजी खासदार, भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर. निंबाळकरांच्या दोन खाजगी सचिवांनी आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असंही तिने म्हटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाची खोलवर चौकशी व्हायला हवी. आत्महत्या झाल्यावर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला अशी बातमी आलेली आहे. पण आत्महत्या होण्याच्या आधी जर या प्रकरणाची चौकशी झाली असती तर कदाचित या डॉक्टर महिलेचा जीव वाचला असता. पण एवढी आपली व्यवस्था, आपली सिस्टीम संवेदनशील नाही हे पुन्हा एकदा लक्षात यायला पाहिजे. मी सांगितल्याप्रमाणे ही महिला उपजिल्हाधिकारी रुग्णालयात काम करत होती. तिच्यावर पोलिसांचा दबाव होता. पोस्टमॉर्टेम रिपोर्ट पोलिसांच्या सोयीप्रमाणे लिहायला दबाव होता. खोटे रिपोर्ट दिले पाहिजेत, काही प्रमाणपत्र डॉक्टर्सना द्यावी लागतात पोलिसांना, तीही खोटी द्यावीत असं पोलिसांचं म्हणणं होतं. राजकीय दबाव सुद्धा होता. माजी खासदार रणजितसिंग निंबाळकरांच्या दोन पी एनी तिच्याशी हॉस्पिटलमध्ये संपर्क साधला आणि तिचं असंही म्हणणं आहे की माजी खासदार जे आहेत निंबाळकर ते आपल्याशी फोनवर बोलले. काय बोलणं झालं हे चौकशीतून बाहेर येऊ शकतं, पण या दबावाखालीच तिने आपला जीव घेतला असावा असं दिसतंय. ही अत्यंत लाजीरवाणी घटना आहे, अत्यंत लाजीरवाणी घटना आहे, लक्षात घ्या. ही महिला डॉक्टर आहे, मुळात फलटणची नव्हती, ती बीडची होती. ती बीडची होती यावरून सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांनी तिला अपमानित केलेलं आहे. हा सुद्धा मुद्दा गंभीर आहे, लक्षात घ्या. आणि मी मगाशी जे म्हटलं की तिच्या मृत्यूपूर्वी तिने स्वतःचा जीव घेतला, त्याआधी जर या प्रकरणाची तिच्या तक्रारीची चौकशी झाली असती तर कदाचित तिचा जीव वाचला असता. का मी म्हणतोय असं? याचं कारण या महिला डॉक्टरने आपल्यावर जो दबाव आहे, आपल्याला पोलिसांकडून ज्या धमक्या मिळत आहेत, P S I Gopal Badne आपल्यावर जो बलात्कार करतायत किंवा प्रशांत बनकर आपल्याचं आपला जो शारीरिक आणि मानसिक छळ करतायत, याविषयी superintendent of police, deputy superintendent of police, ग्रामीण पोलीस ठाणे चौकशी समितीकडे तक्रार केली होती. तिने आपले इमिजिएट बॉस, तातडीचे सिनियर जे आहेत, ताबडतोब आपले जे सिनियर आहेत ते डॉक्टर अंशुमान धुमाळ, प्रभारी अधीक्षक हॉस्पिटलचे, यांच्याकडेही तक्रार केली होती. आता या भयंकर प्रकरणानंतर डॉक्टर धुमाळ यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी सगळ्या प्रकरणाचा इन्कार केला. मला काही माहितीच नव्हतं, बलात्काराचं प्रकरण माहीत नव्हतं, मला खासदारांचं प्रकरण माहीत नव्हतं, असे त्यांनी हात झटकलेले आहेत. पण असं दिसतंय की ते आपली जबाबदारी टाळतायत, खोटं बोलतायत. या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे.
म्हणजे बलात्काराचा आरोप ज्यांच्यावर आहे तो पी एस आय गोपाळ बदने हा फरार झालेला आहे, अजून सापडलेला नाही. त्याचं लोकेशन सापडलं असं पोलीस सांगतायत, पण त्याला अजून अटक झालेली नाही. किमान हा व्हिडिओ करेपर्यंत तरी अटक झालेली नाही. प्रशांत बनकर हा जो दुसरा आरोपी आहे त्याला अटक झालेली आहे. एका फार्म हाऊसवर तो लपला होता. तुम्ही जर काही चुकी केली नसेल तर का लपला होता तो? का मित्राच्या फार्म फार्म हाऊसवर जाऊन लपण्याची त्याच्यावर वेळ का आली? जेव्हा या मुलीची आत्महत्या झाली, या महिला डॉक्टरची, तेव्हा त्याला कळलं असणार तिने आपले नाव घेतलं आणि तो फरार झाला. त्याप्रमाणे पी एस आय बदनेही फरार झाला. पी एस आय बदने हा तर बदनामच आहे. तो महिलांची छेड छेडछाड करतो महिलांशी, अशी तक्रार होती. तक्रार घेऊन येणाऱ्या महिलांकडून पैसे घेतो, वाटेल ते बोलतो, त्यांच्याशी असभ्य वर्तन करतो, अशी ही तक्रार होती, ज्याची कधी चौकशी झाली नाही, म्हणून त्याची एवढी हिंमत झाली आहे. लक्षात घ्या. गंभीर गोष्ट ही आहे की S P, D Y S P, ग्रामीण पोलीस ठाणं इथे तक्रार करून सुद्धा या महिला डॉक्टरला न्याय मिळाला नाही, दाद मिळाली नाही. वरिष्ठ पोलीस अधिकारी काय करत होते हा माझा प्रश्न आहे. आज सगळे धावून आलेले आहेत, आज सगळे वरिष्ठ पोलीस धावून आलेले आहेत, कारण मुख्यमंत्र्यांचा फोन गेलेला आहे. पण जर या महिलेने इतक्या वेळा तक्रार केलेली आहे आणि गंभीर तक्रार केली आहे, जर त्या अधिकाऱ्यांनी या तक्रारीची दखल घेतली नाही, त्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना निलंबित करायला पाहिजे. एका महिलेचा जीव गेलेला आहे, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, ही आत्महत्या नाही, हा भ्रष्ट व्यवस्थेने केलेला खून आहे, खूनच आहे. आणि आता उद्या हा जर P S I Gopal Badne जर सापडला आणि त्याला वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला, चार बलात्काराचा आरोप आहे त्याच्यावर, त्याला वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तर मला असं वाटतं जनतेने त्यांना धडा शिकवला पाहिजे. ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांची जबाबदारी आहे की या मुलीला, या डॉक्टर महिलेला न्याय मिळेल. तुम्ही पोलीस खातं अडवून टाकलेलं आहे. पुण्यामध्ये गुंडांची अरेरावी चाललेली आहे, गुंड आणि राजकारणी संगनमत झालेलं आहे. नागपूरमध्ये तीच अवस्था आहे. महाराष्ट्रातली बहुसंख्य पोलीस खाती ही खंडणी, अरेरावी, जनतेवर जुलूम करण्यात मग्न आहेत. काही अपवाद असतील, काही पोलीस अधिकारी चांगले आहेत, मला मान्य आहे, पण अपवादानेच नियम सिद्ध होतोय, लक्षात घ्या. जर पोलीस अधिकारी दक्ष असते तर या महिला डॉक्टरचा जीव वाचला असता.
यांच्यावर कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल केला पाहिजे या सर्व पोलीस अधिकाऱ्यांवर. आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी खासदार भाजपचे, यांच्याविषयी काय संशय व्यक्त केला आहे? त्यांनी दोन पी ए आपले या डॉक्टरच्या मागे का लावले होते? तिच्यावर कोणता दबाव आणला? कोणतं खोटं सर्टिफिकेट त्यांना पाहिजे होतं? कोणता खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्यांना का पाहिजे होता? आणि तो कशासाठी पाहिजे होता? त्या मागे त्यांचा काय हेतू होता? त्यांचा हात कोणत्या प्रकरणात अडकला होता? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आजही या महिलेच्या मृत्यूनंतर डॉक्टर महिलेच्या हे उद्दाम रणजित सिंह निंबाळकर म्हणतायत की कुठे काही महाराष्ट्रात घडलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला जातो आणि फलटणमध्ये काही घडलं तर आमच्यावर आरोप केला जातो. अरे तुम्ही बदमाश आहात म्हणून तुमच्यावर आरोप केला जातो. एका डॉक्टर महिलेला महिलेवर दबाव आणून तिला आयुष्य नकोसं करण्याचा प्रयत्न तुम्ही का केलात हे लोकांना सांगा. आणि देवेंद्र फडणवीस यांनी असे गुंडपुंड पोचलेले आहेत म्हणून अशी अवस्था येते, लक्षात घ्या. खरं तर मी तुम्हाला सांगतो, नैतिकतेच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वीच राजीनामा द्यायला पाहिजे, कारण गृहमंत्री म्हणून ते नापास झालेले आहेत. काही महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही, धर्मांधतेच्या प्रश्नावर नाही, जातीच्या प्रश्नावर नाही, गुंडगिरीच्या प्रश्नावर नाही. गृह खात्याची वाट लावलेली आहे देवेंद्र फडणवीसांनी. त्यांना गृह खात्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस जे आहेत रश्मी शुक्ला यांच्यावर सुद्धा पूर्वी गंभीर आरोप होते, त्यांना सोडवलं फडणवीसांनी आणि त्यांना एक्सटेन्शन देत आहेत. पण एका महिला डॉक्टरचा मृत्यू होतो आणि पोलीस महासंचालक असलेल्या महिला अधिकारी त्याची दखल घेत नाही, हे कोणत्या सिस्टीममध्ये होऊ शकतं? हे एका भ्रष्ट अवनत अशा सिस्टीममध्येच होऊ शकतं, हे लक्षात घ्या. कुठे आहे महाराष्ट्राचा महिला आयोग? कुठे आहेत त्या महिला आयोगाचे अध्यक्ष? आता करतील त्या थैथयाट, आता करतील त्या थैथयाट, आता करतील त्या शोभाची. पण या महिला डॉक्टरचा जीव वाचवायला तुमचं सरकार अपयशी ठरलेलं आहे, हे लक्षात घ्या. अपयशी ठरलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर पोलीस फलटणमधल्या एका महिला डॉक्टरवर दबाव आणत असतील तर इतर ठिकाणी सुद्धा तेच करत असतील. का करतात? खोट्या पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी कुणाकडून पैसे खातात? कैद्यांना प्रमाणपत्र द्यावं खोटी खरी म्हणून कोणाकडून पैसे खातात? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्राचं पोलीस खातं हे एकेकाळी बरं होतं असं म्हणतात, एकेकाळी, हा कधी काळी मला माहीत नाही, कदाचित चव्हाणांच्या काळात असेल, यशवंतराव चव्हाणांच्या काळात. पण आता तर ते खलासच झालेलं आहे, खतमच झालेलं आहे. म्हणजे खाकी वर्दीतले हे हैवान आहेत. हा जो पी एस आय आहे गोपाळ बदने हा खाकी वर्दीतला हैवान आहे असं म्हटलं पाहिजे मित्र हो. बघूया सापडल्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय करतात. आता लाजे काजेच तर त्याच्यावर कारवाई करतीलच, पण या महिला डॉक्टरची ही आत्महत्या नाही, हा भ्रष्ट व्यवस्थेने केलेला खून आहे हे लक्षात ठेवा. गोपाल बदने याला जबाबदार असू शकतो किंवा प्रशांत बनकर जबाबदार असू शकतो, माजी खासदार रणजितसिंग निंबाळकर जबाबदार असू शकतात. आणि मी तुम्हाला इथे सांगतो, रणजितसिंग निंबाळकरांना वाचवण्याचा सर्व प्रयत्न होईल, कारण ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत. ते देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच भाजपमध्ये आलेले आहेत आणि फलटणमध्ये त्यांची अरेरावी चालते. निंबाळकर कुटुंब एकेकाळी फलटणमध्ये सत्तेमध्ये होतं, राजे आहेत ते फलटणचे सरदार आहेत, पण त्या कुटुंबात सुद्धा सर्व भावांचं एकमेकांशी पटत नाही. त्यामुळे रामराजे निंबाळकर यांनी या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. आज ते मंत्री आहेत स्वतः, भाऊ भाऊ आहेत, पण भाऊ भावाभावांमध्ये विस्तव जात नाही हे लक्षात घ्या. आणि रणजितसिंग निंबाळकर अशा भानगडींसाठी प्रसिद्ध आहेत. तेव्हा देवेंद्र फडणवीसांना हा इशारा आहे माझा की तुम्ही आपल्या या लाडक्या निंबाळकराला वाचवण्याचा प्रयत्न करू नका. भयंकर कृत्य केलेलं आहे त्यांनी. एका माणसाला अशा प्रकारे जीव घ्यायला भाग पाडणं, अबेटमेंट टू सुसाईड हे आक्षेपार्ह आहे. यावर कारवाई झाली पाहिजे, कारवाईच झाली पाहिजे. मित्र हो, या विषयावर अधिक काही बोलण्याची माझी इच्छा नाही आहे. याचं कारण महाराष्ट्रातल्या कोसळलेल्या पोलीस यंत्रणेचं हे ज्वलंत उदाहरण आहे. फडणवीस जबाबदार आहेतच, पण मी त्यांचा राजीनामा मागणार नाही, कारण ते निगरगट्ट आहेत, ते राजीनामा देणार नाहीत, हे लक्षात घ्या. अनिल देशमुख गृहमंत्री होते तेव्हा भाजपवाले त्यांच्या पाठी लागले होते, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. आता भाजपवाल्यांची भाजपवाल्यांच्या काय म्हणतात ना, जाऊ दे आता मी बोलत नाही, जिभेला काय होतं मला कळत नाही, सोयीचं आहे सगळं. काँग्रेसवर आरोप करायचे, भ्रष्ट सिस्टीम भ्रष्ट सिस्टीम वाचवण्या वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला आहे. आता भाजपवाले त्याहीपेक्षा अधिक भ्रष्ट सिस्टीम वाचवत आहेत आणि ह्याच्यामध्ये लोकांचे बळी जात आहेत हे लक्षात घ्या.
प्रत्येक शहरामध्ये हीच अवस्था आहे हे मी तुम्हाला सांगतोय. हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. सगळीकडे आत्महत्या होतील अशातला प्रकार नाही. आत्महत्या कोणीही करू नयेत, आत्महत्या हा मार्ग नाही. पण एखादा माणूस जेव्हा अशा प्रकारे राजकीय पोलिसी दबावाखाली येतो तेव्हा हा मार्ग निवडतो. या मुलीला हकनाक जीव गमवावा लागला याबद्दल दुःख होतंय मला. तिच्या कुटुंबाच्या भावनांशी मी सहमत आहे. निम्न मध्यमवर्गीय कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, मोठ्या कष्टाने शिकवलं होतं मुलीला, त्यामुळे त्यांचं दुःख मी समजू शकतो. पण हे प्रकरण संतोष देशमुख सारखंच हे प्रकरण दडपलं जाणार नाही, याचा पाठपुरावा केला जाईल हे बघितलं पाहिजे. बीड का पश्चिम महाराष्ट्र हा मुद्दा नाहीये, बीड का फलटण हा मुद्दा नाहीये, हे लक्षात घ्या. या डॉक्टर मुलीला न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्र तो देणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. देवेंद्र फडणवीस आपली पूर्वीची संवेदनशीलता जागी करणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला एका महिलेवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकारवर दबाव आणावा लागेल, आपण नागरिकांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. असो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. अशा प्रकारची धक्कादायक घटना महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतील, सरकारला फटके द्यावे लागतील, पोलीस यंत्रणेविरुद्ध बोलावं लागेल, आवाज उठवावा लागेल. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.